श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 8 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. 12 राशींना आजचा दिवस कसा असेल? आजचा दिवस कोणत्या राशीसाठी आनंदाची बातमी घेऊन येत आहे? आज तुमच्या राशीला मिळेल यशाची गोड भेट की आव्हानांची परीक्षा? ग्रहयोग तुमच्या बाजूने आहेत की विरोधात? आजचा दिवस तुमच्यासाठी नवी दिशा दाखवेल का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, कौटुंबिक गैरसमज मनातून काढून टाकावेत. अचानक धनलाभ होईल. ज्येष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद लाभेल. घराची कामे मार्गी लागतील. रागावर ताबा ठेवा. इच्छा नसताना प्रवास करावा लागेल. जोडीदाराला खुश कराल. मित्रांची बाजू जाणून घ्या. आरोग्याची काळजी घ्यावी. घरातील सदस्यांचा सल्ला घ्यावा. करमणुकीत बराच काळ घालवाल. वृषभ, वादाचे मुद्दे दुर्लक्षित करा. आपली प्रतिमा जपावी. मित्रांशी वाद संपुष्टात येतील. अतिकर्मठपणे वागू नका. बरेच दिवस राहून गेलेले काम पूर्ण होईल. भौतिक सुखात वाढ होईल. मानसिक शांतता लाभेल. दिवसभर कामात व्यस्त राहाल. वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन घ्यावे. विवाह इच्छुक मंडळींना नवीन स्थळे येतील. भावंडांशी नाते दृढ होईल. मिथुन, जोडीदाराच्या मताचा अवश्य विचार करावा. घरातील वातावरण खेळकर राहील. प्रवासात किरकोळ अडचणी येऊ शकतात. कामात गोंधळ उडवून घेऊ नका. जुन्या गोष्टी सोडून द्याव्यात. आपल्या कौशल्याचा वापर करावा. काही गोष्टींचे चिंतन करावे लागेल. जुगारातून लाभ संभवतो. बोलताना सारासार विचार करावा. कर्क, प्रलंबित कामे अडकून पडू देऊ नका. नवीन कामे हाती घेण्याचा विचार कराल. सासरच्या मंडळीकडून मदत मिळेल. काही गोष्टीत समाधान मानावे लागेल. काही नवीन गोष्टी शिकता येतील. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. परोपकाराचे महत्त्व लक्षात घ्याल. इतरांच्या आनंदात आनंद मानाल. आहाराचे पथ्य न चुकता पाळा. सिंह, मन कामात गुंतवून ठेवावे. नवीन गोष्टी शिकण्याचा योग आहे. विचारांना योग्य दिशा द्या. मित्रांची योग्य साथ मिळेल. मानसिक स्वास्थ्य जपावे. प्रिय व्यक्तीला दुखावू नका. गरजूंना मदत कराल. अपुऱ्या ज्ञानावर ठाम मत वर्तवू नका. कौटुंबिक वातावरणाकडे लक्ष ठेवा. आर्थिक व्यवहारात संभ्रम टाळावा. बोलण्याची घाई करू नका.
कन्या, नियोजित कामात बदल करू नका. दैनंदिन कामात बदल करून पहावेत. जोडीदाराचा हट्ट पुरवावा लागेल. समोरच्या व्यक्तीची समजूत काढावी लागेल. व्यापारी वर्ग खुश राहील. कौटुंबिक गोष्टी सुरळीत पार पडतील. सामाजिक कामासाठी वेळ द्या. जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. स्थावर खरेदी विक्रीचे व्यवहार पुढे सरकतील. तूळ, व्यवसायात जपून निर्णय घ्यावेत. भावनिक गुंता वाढवू नका. आपल्या कलागुणांना वाव मिळेल. सारासार विचार करण्यावर भर द्या. मनाची चंचलता जाणवेल. रखडलेल्या गोष्टी पुन्हा चालू होतील. वैचारिक गुंतागुंत वाढवू नका. नोकरीच्या ठिकाणी प्रशंसा होईल. मनातील इच्छा पूर्ण होण्यास वेळ लागेल. वृश्चिक, काहीतरी नवीन करण्याचा विचार कराल. डोकेदुखीचा त्रास संभवतो. घरात सामंजस्याने वागावे लागेल. टाकलेले पाऊल मागे घेऊ नका. काही कामे उगाच अडकून पडल्यासारखी वाटू शकतात. गुंतवणुकीच्या बाबतीत सावध रहा. स्वतःसाठी थोडा वेळ काढा. आवश्यक तिथे आक्रमक पवित्रा घ्यावा. कौटुंबिक खर्चात वाढ संभवते. धनु, अपेक्षित उत्तराची वाट पाहाल. स्वतःवरून इतरांची परीक्षा करा. अनोळखी लोकांशी व्यवहार करू नयेत. विनाकारण प्रवास घडेल. वरिष्ठांच्या आज्ञेचे तंतोतंत पालन करा. टीकेकडे फार लक्ष देऊ नका. घरातील ज्येष्ठांचा सल्ला घ्यावा. जुने आजार दुर्लक्षित करू नका. दिवसभर आत्ममग्न राहाल. विद्यार्थ्यांना नवीन कार्य करण्याची संधी मिळेल. मकर, आरोग्यात सुधारणा होईल. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. घरासाठी नवीन खरेदी केली जाईल. कार्यालयातील वातावरण अनुकूल राहील. कौटुंबिक समस्या सामंजस्याने हाताळा. काही तडजोडी कराव्या लागू शकतात. घरातील कामात गुंग व्हाल. प्रशंसेस पात्र बनाल. आपल्या दिवसाला गती देणारे कार्य घडेल. कुंभ, तुमच्यात सकारात्मक बदल घडून येतील. मिळकतीच्या क्षेत्रातील समस्या दूर होतील. दिवस सत्कारणी लावल्याचा आनंद मिळेल. बरेच दिवसांपासून राहिलेले काम पूर्ण होईल. काहीतरी वेगळे करण्याचा विचार मनात येईल. उत्तम आरोग्यदायी दिवस. मेहनतीचे योग्य फळ मिळेल. मानसिक स्थैर्य जपावे लागेल. घरी पाहुणे येतील.
मीन. उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. गरज ओळखून पैसे खर्च कराल. कार्यक्षेत्रात विशेष ध्येय साध्य होईल. विद्यार्थी वर्गाला अपेक्षित यश मिळेल. वाहन खरेदीच्या योजना आखाल. कौटुंबिक वातावरणाकडे लक्ष ठेवा. तडकाफडकी निर्णय घेऊ नका. प्रलोभनापासून दूर राहावे लागेल. तुमच्या जबाबदाऱ्या वाढतील. जमिनीचे व्यवहार करताना सावध राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.